Marathi Manthan चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री गणेशाय नमः. शिवलीलामृत अध्याय चौथा. सोमवारी सायंकाळी प्रारंभ करून प्रतिदिनी सायंकाळी सर्वांसाठी घरात मोठ्याने अध्याय वाचावा तसेच श्रवण करावा. असे 15 दिवस केल्याने दारिद्र्य व शत्रुभय दूर होईल, स्मरणशक्ती वाढेल. शिवलीलामृत अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार, तुझे वर्णिता सर्वदा नकळे जयाचे मूळ मध्यावसान. आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटिले ज्याचे आगमन, ठाई न पडे ब्रह्मादिका जाणून भक्ताचे मानस, तेथेची प्रगटे जगनिवास, त्याची विषयी सुते इतिहास. शौनकादिका प्रती सांगितला, किरात देशाचा राजा विमर्शन, परमप्रगती शत्रुभंजन, मृगाया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा, चतुर्वर्णाच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अर्धधर्मेची वर्तित, परिशिवभजनी असे रत, विधीने पूजित नित्य शिवास. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवंती, पतिप्रती पुसे एकांती, कापट्य रीती टाकोनिया. म्हणे शिवव्रते आचारिता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य सवे करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा विमर्शन वर्तमान संगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाम नगरी, सारमेय होतो सुंदरी. तो माघ वद्य चतुर्दशी शिवरात्री, शिवमंदिरासमोर आलो. शिवपूजा पाहिली समस्त, द्वारी उभे होते राजदूत, तीही दंड मारिला त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करीत, आणि आलो परतून. बलिपिंड प्राप्त होईल म्हणून मागुती दाटविता त्यांनी प्रदक्षिणा केल्या शिवसदनी. मागुती बैसुरे येऊनी, तवती क्रोधे मारिला बाण, म्या शिवलिंगापुढे लक्षून, तेथेची प्राण सोडिला त्या पुण्यकर्मे करून. आता राजदेह पावलो जाण, परिश्वानाचे दुष्ट गुण नाना दोषे आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शन, कपोती होतीस पूर्वी तू, मासपिडा नेता मुखी धरून, पाठी लागला पक्षीक्षेण, शिवलयास प्रदक्षिणा तीन, करोनी शिखरी बैसलासी. तू श्रमलीस अत्यंत, तुझ क्षेन पक्षी मारित, शिवसदना समोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तुम्ही त्रिकाळज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो रावण म्हणे, एके मृगनेत्रे इभगमने, सिंधुदेशीचा नृप इंद्रवदने होईन पुढील जन्म मी. तू जया नामे राजकन्या होसी, मजलागी राजासे वरसी. तिसरे जन्मी सौराष्ट्रराव नेमेसी होईल सत्यगुणसरित. तू कलिंगकन्या होऊन मज वरसी सत्य जाण. चौथे जन्मी गंधारराव होईन, तू मागध कन्या होऊन वरसी मज. पाचवे जन्मी अवंतीराज दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज, तू ययाती कन्या गुणवंती. सातवे जन्मी पंड्या राजा होईन, तू पद्मज राजकन्या वसुमती हो पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रुदंडीन शिवप्रतापे. महाधर्म वाढवीन, जन्मोजन्मी शिवभजन करीन. मग त्या जन्मी पुत्रराज्य देऊन तपास जाईन महावन. शरण निघोनी अगस्त्यस शैव दीक्षा घेऊन निर्दोष. शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावेन निर्धारी. सूत म्हणे शौनकादिकांप्रती तितुकेही जन्म घेऊन भूपती. ब्रह्मवेत्ता होऊन अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा वर्णू न शके द्रुहिण सुत्रामा. वेदशास्त्रांची सीमा न कळे ज्याची वर्णावया. एकोणी शिवगुण कीर्तन सद्दन होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदा न वाहती. धिक त्याचे जिणे धिक कर्म धिक धिक विद्या धिक धर्म. तो वाचोनी काय अधम दुरात्मा व्यर्थ संसारी. एके शिवभजनाची थोरी उज्जैनी नामे महानगरी. राव चंद्रसेन राज्य करी न्यायनीती करुनिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर त्याचे भजनी रती नृपवर. मित्र एक नाम मणिभद्र प्राणसारखा रायाचा. मित्र चतुर आणि पवित्र देशिक सर्वज्ञ दयासागर. शिष्य भाविक आणि उदार पूर्वसुकृत्ये प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता पुत्र भक्त आणि सभाग्य. व्युत्पन्न आणि सुरस वक्ता होय विशेष सुकृत्ये. दिव्य हिरा आणि परिस मुक्ताफळ सढाळ सुरस. पिता ज्ञानी गुरु तोच विशेष हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन मित्र मणिभद्राती सुजाण. तेणे एक मणी दिधला आणून चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श होय चामीकर 52 कस. सर्प व्याघ्र तस्कर वास राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्याचे होता दर्शन सर्व रोग जाती भस्म होऊन. दुर्भिक्ष शोकावर्षण दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधता प्रकाशवंत राव दिसे जैसा पुरुहूत. समरांगणी जय अद्भुत न ये अपयश कालत्रयी. जे करावया येती वैर ते आपणची होती प्राणीमित्र. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार चढत चालिले नृपाचे. नृप तो सर्वगुणी वशिष्ठ की शिवभजनी गंगेचा लोट. की विवेक भावरत्नांचा मुकुट समुद्र सुफट चातुर्याचा. की वैराग सरोवरीचा मराळ की शांती उद्यानीचा तपस्वी निर्मळ ज्ञानामृताचा विशाळ.
कुपची काय उचंबळिला. ऐश्वर वाढता प्रबळ द्वेष करती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविती सकळ स्पर्धाबळे वाढविती. बहुतांसी असह्य झाले अवनीचे बहुभुज एकवटले. अपार दल घेऊन आले वेढिले नगर रायांचे. इंद्रावर कमलदलनयन त्यांचे कंठी कौस्तुभ जाण. की मुंडानी वरमौळी रोहिणी रमण. प्रकाश घनमणी तैसा तो मणी आम्हासी दे त्वरित. म्हणून नृपानी पाठविले दूत. मग राव विचारती मनात. कैसा अनर्थ ओढविला थोर वस्तूंचे संग्रहण. त्याची अनर्थासी कारण ज्या कारणे जे भूषण. त्याची विदूषण रूप होय. अतिरूप अतिघन अतिविद्या अतिप्रीतिपूर्ण. अतिभोग अतिभूषण विघ्नासी कारण त्याची होय. बोले राव इंद्रसेन मणी जरी द्यावा या लागून तरी जाईल क्षात्रपण. युद्ध करून दारुण न करावे. आता स्वामी महाकालेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर. जो दीनरक्षण जगदुद्धार. वज्रपंजर भक्तासी त्यासी शरण जाऊ ये अवसरी. जो भक्त काज वारी. जो त्रिपुरांतका मगनग कुमारी. प्राणवल्लभा जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवभय मंदिरी बैसला जाऊन. सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजन आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीत शिवस्मरून. महायंत्राचे नगरावरून मार होते अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून. करी श्रोतमिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ ते चिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी विद्यांचा कल्लोळ चतुर्विध वाद्ये वाजताती. राव करीती महापूजन पौरजन विलोकिती मिळून. त्यात एक गोपगृहिणी पापहीन कुमार कडिये घेऊन पातली. 6 वर्षाचा बाळ राजा पूजा करिता पाहे सकळ. निरखुनिया वाढवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरून आपण करी गृहीचे कारण. शेजारी उद्धस तृणसदन बाळ जाऊनी बैसला तेथ. लिंगाकृती पाषाण पाहून मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिव प्रतिमा मांडून करी स्थापन प्रीतीने. कोणी दुजे नाही तेथ लघु पाषाण आणोनी त्वरित पद्मसनी पूजा यथार्थ. पाषाणाची वाहे प्रीतीने राज पूजा मनात आठवून. पदार्थ मात्र विषयी वाहे पाषाण. धूप दीप नैवेद्य पूर्ण तेणेची करून करीतसे. आर्द्य तृष्ण पुष्प सुवासीन तेची वाहे आवडी करून. नाही ठाऊके मंत्र ध्यान आसन प्रेमभावे पूजितसे. परिमळ द्रव्ये कैची जवळी शिवावरी मृत्तिकाच उधळी. मृत्तिकाच घेऊनी करकमळी पुष्पांजली समर्पिती. एव रायाचे केले पूजन. मग मानस पूजा कर जोडून ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जडले. मातेने स्वयंपाक करून ये बा पुत्रा करी भोजन. बहुवेळा हाक फोडून पाचारिता नेत्री प्रत्युत्तर म्हणून बाहेर येऊन पाहे तव शून्यगृही बसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काय चाल भोजना झटकरी. परी नेदी प्रत्युत्तर. मातेने क्रोधे करून सत्वर त्याचे लिंगाणी पूजा समग्र निरखोनिया झुगारली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरून ओढीत बाळ नेत्र उघडोनी पाहत तव शिवपूजन विदारिले. आहा शिव शिव म्हणून घेत वृक्ष बळोन दुखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन मी आता. गली प्रदाने देऊन माता जाऊन करी भोजन. जीर्ण वस्त्र पांघरून तृणशेजे पोहडली. इकडे पूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन तव दयाल उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर. हिरांचे स्तंभवरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकती. चारी द्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिवलिंग विराजित. चंद्रप्रभेहून अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडून बाळ पाहत तव राजोपचारे पूजा दिसत. सिद्ध करोनी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथासांग महापूजन बाळी केले प्रीती करून. षोडशोपचारे पूजा समर्पून पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित बाळ कीर्तनी रंगी नाचत. शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळकारे. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने तुझी पूजा भंगली ते अन्याय पोटी घाली. चंद्रमौळी अवश्य म्हणे मातीसे दर्शन आणो तो येथ म्हणून गेला आपल्या गृहात. तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्यमंजकी. पाहिले स्वरूप पालटून झाली ती नारी पद्मिण. सर्व अलंकारे करून शोभायमान पहुडली. तिस बाळ जागे करून म्हणे चल घेई शिवदर्शन. तव ती पाहे चौकडे विलोकून अद्भुत करणी शिवाची. हृदयी करून धरुनी दृढ बाळ शिवालय आली तत्काळ. म्हणे धन्य शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपारदारा गेली राजगृही धावनी. चंद्रसेन सांगे वर्तमान राव वेगी आला प्रीती करून. धरी चरण बाळकाचे शंकराची अद्भुत करणी. राव आश्चर्य करून पाहे ननी. नागरिक जनांचे श्रेणी धावती बाळ पहावया. जगंतरी गाजली हाक भोत बाळकासी पावला उमानाथ. अवंती नगरा येथे धावत जन अपार पहावया. चंद्रसेन या रायाप्रती नृप अवनीचे सांगोनी पाठविती. धन्य धन्य तुझी भक्ती गिरिराजावरी प्रसन्न तू.
आम्ही टाकून द्वेष दुर्वासन तुझे भेटीस येऊन चंद्रसेन. तो बाळ पाहुनयन कैलास राणा प्रसन्न ज्यासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधान समेत बाहेर येऊन सकळ रायासी भेटून आला मिरवती घेऊन. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे मना. सप्तपुरींचा श्रेष्ठ जाणा उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालती लोटांगण. त्या बालकासी वंदून आश्चर्य करती सर्वही. म्हणती जय शिव प्रसन्न. ते तृणकुटी होय सुवर्ण सदन. शत्रू ते मित्र होऊन बोळगती सर्वस्व. गृहांच्या दासी सिद्ध होऊन मग मागता पुरवती इच्छिले पूर्ण. अंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती तो. मुका होई पंडित पांगुळा पवनापुढे धावत. जन्मांधरत्ने पारखित मूढ अत्यंत होय वक्ता. रंकभणगा भाग्ये परमा तोची होईल सार्वभौम. न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवनी भरी कीर्ती होय राजे समग्र विदिती. पाय जेणे जेणे खणू जाय तेथे तेथे निधने सापडती. अभ्यास न करती बहुवस सापडे वेदांचा सारांश. सकळ कळा येती हातास उमाविलास भेटे तेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळ तुजसी गोवाहन प्रसन्न झाला. गोविप्र प्रतिपाळी स्नेहाळा. धन्य नृपराज चंद्रसेन यात्रा दाटली बहुत. सर्व राजे आश्चर्य करीत तो तेथे प्रकटला हनुमंत. वायुसुत अंजनी प्रिय जो राघव चरणारविंद. भुगभर रत्न मानस संतापहर. वृत्रारीश तृजनक नगर. दहन मदन दमन जो द्रोणाचे उत्पाटन. उर्मिला जीवना प्राणरक्षण ध्वजस्तंभी बैसोनी. पाळी तृतीय नंदन पृथेचा ऐसा प्रगटता मारुती. समस्त क्षोणी पाळ चरणी लागती. राघव प्रिय बाळाप्रती हृदयी धरोनी उपदेशी. शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र. न्यासमृत्तिका ध्यान प्रकार. प्रदोष सोमवार व्रत सांग. हनुमंते मस्तकी ठेविला हात. झाला चतुर्दश विद्यावंत चतुष्षष्टी कळा कळीत. जैसा मलक हस्तकी त्याचे नाम श्रीकर ठेवता झाला वायुकुमार. सकळ राव करीती जय जयकार पुष्पे सुवर वर्षिती त्यावर. अंजनेय हृदयी अब्जली मिलिंद. श्रीकरासी म्हणे तुझा आनंद तुझे आठवे पिढीस नंद. जन्मेल गोपराज गोकुळी त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन. शिशुपालांतक कौरवमर्दन पांडवपालक गोविंद. श्रीहरींच्या अनंत अवतारा पंक्ती मागे झाल्या पुढेही होती. जेवी जपमाळीचे मणी परतून येती अवतार स्थिती तैसीच. संवत्सर मास तिथीवार त्याची परतती वारंवार. तैसा अवतार श्रीधर श्रीकर श्रीकरा सत्य जाणपा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला तेथेचे अंतर्ज्ञान. सर्व भुभुजन म्हणती धन्य धन्य सौभाग्यपणा श्रीकराचे. ज्याचा श्रीगुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ.
श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळविती सर्व भूपाते. वस्त्रभूषणे देऊन बोळाविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदेश प्रीती करून श्रीकर चंद्रसेन आचारिती. शिवरात्र उत्साह करती याचकांच्या अर्थ पुरविती. शिवलीलामृत श्रवण करती अंती शिवपदा प्रती पावले. हा अध्याय करता पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चनी रत ज्याचे मन विघ्ने भती तयासे. शिवलीलामृत ग्रंथ वारसमणी देखोनी विकासती सज्जन कमलिनी. जीवशिव चक्रवाके दोन्ही ऐक्यते प्रीतीने. निंदक दुर्जन भक्त जे अंधारी लपती दिवाभीत. शिवनिंदकासी वैकुंठनाथ महानरकात नेऊनी घाली. विष्णू निंदके जे अपवित्र त्यासी कुंभी पाकी घाली त्रिनेत्र. एव हरिहर निंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यतिवर्या श्रीभक्ता कैलासा चलनिवासिया. श्रीधरवदना मुडानी प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड चतुर्थोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव परिणामस्तु. शुभं भवतु. शिव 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 महादेव हर हर महादेव.